श्री स्वामी समर्थ. श्रीपुरीचे झाड. श्रीधर नावाचा एक तरुण श्री गुरु दत्तात्रय महाराजांचा भक्त होता. काही कारणाने तो पोटदुखीने त्रस्त झाला होता. बरेच उपचार केले तरीही त्याला काही बरे वाटत नव्हते. हताश होऊन शेवटी तो गाणगापूरला जाऊन राहिला आणि तेथे श्री गुरु दत्तात्रय महाराजांची आराधना सुरू केली. श्री गुरु दत्तात्रयांनी त्याला दृष्टांत देऊन सांगितले, श्रीपुरीच्या पानांचा रस काढून त्यात सुंठ व सेंधव घालून सेवन कर, म्हणजे तुझी पोटशूळ शांत होईल. श्रीधरला खूप आनंद झाला. त्याला वाटले की आता आपण लवकर बरे होऊ. पण श्रीपुरीचे झाड कोणते हे मात्र श्रीधरला समजेना. त्याने श्रीपुरीचे झाड शोधण्याचा खूप प्रयत्न केला. आजूबाजूला गावातील लोकांना विचारले, पण त्यांनाही माहीत नव्हते. श्रीधरने गुरुदेवांकडे पुन्हा एकदा आराधना केली. दुसऱ्या दिवशी पुन्हा श्रीधरला दृष्टांत झाला की अक्कलकोटचे स्वामी तुला श्रीपुरीचे झाड दाखवतील. दुसऱ्या दिवशी सकाळीच श्रीधर अक्कलकोटला जायला निघाला. अक्कलकोटला पोहोचल्यावर त्याने श्री स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घेतले. स्वामी महाराज विहिरीजवळील मारुतीच्या ओट्यावर बसले होते. श्रीधरने स्वामींच्या चरणावर डोके टेकवून स्वामींना श्रीपुरीचे झाड नक्की कोठे आहे हे विचारले. स्वामी म्हणाले, अरे, निंबाचे झाडास श्रीपुरी म्हणतात. त्याचा रस काढून त्यात सुंठ व सेंधव घालून 3 दिवस घे, म्हणजे तुझी पोटदुखी जाईल. स्वामींनी आज्ञा केल्याप्रमाणे श्रीधरने औषध घेतले व खरंच 3 दिवसांनी त्याची पोटदुखी बरी होऊन तो पूर्णपणे बरा झाला. खरंच श्री स्वामी समर्थांची लीला अगाध आहे. जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.